शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतील श्लोक आणून राज्य सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून टाकलेल्या गाडून टाकलेल्या विचाराला करण्याचा प्रयत्न करत आहे हा खोडसाळपणा आहे ही धर्म राष्ट्राची भूमिका आहे धर्मनिरपेक्ष भारतात संविधानाचे मूल्य या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा हा प्रयत्न सुरू झालेला आहे ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना गुलाम केलं बहुजनांना गुलाम केलं विचार महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाडून टाकले जाळून टाकले त्याला पुन्हा जिवंत करण्याचं काम जर राज्य सरकार करत असेल तर हे या देशातला बहुजन आणि महिला सहन करणार नाहीत मनुस्मृती जर पाळायची असेल तर शिक्षण मंत्र्यांनी स्वतःच्या घरात खुशाल पाळावे परंतु या ठिकाणी बाबासाहेबांनी जाळून टाकलेला विचार पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करू नये या उलट ऑल इंडिया राज्य सरकारकडे मागणी की मनुस्मृतीचा दहन इतिहास हा अभ्यासक्रमामध्ये आणून डॉक्टर आंबेडकरांनी कसा विचार पेरला हा विचार अभ्यासक्रमात आणण्याची मागणी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे धर्म सत्ता आणि धर्म राष्ट्राची घोषणा हे प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत आर एस एस ला दोन हजार पंचवीस ला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच दिशेने धर्मराष्ट्राची घोषणा करण्यासाठी अशा पद्धतीचे खोडसाळपणाचे कृत्य राज्य सरकार करत आहे ऑक्टोबर पर्यंत आपली सरकार आहे त्याच्यानंतर तुम्ही सत्तेमध्ये नसणार आहेत तुमच्या या धर्म सत्तेला तुमच्या या धार्मिक उन्मादाला तुमच्या या दंगलखोर प्रवृत्तीला महाराष्ट्र आणि देश वाईतागलेला आहे पुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना गाडून टाकायला निघाल्यांना पुन्हा देणार नाही लोकांना काही सांगता येत नाही येणाऱ्या निवडणुकीत काय धोरण घेऊन पुढे जावं हे कळत नाही म्हणून मनुस्मृती जिवंत करून धर्म राष्ट्राची भाषा करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा हा प्रचाराचा अजेंडा घोषित करू नका असं आव्हान या माध्यमातून करतोय तात्काळ घेतलेला निर्णय रद्द करा अन्यथा राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून टाकलेले विचार कोणत्याही परिस्थितीत पुन्हा जिवंत होऊ देणार नाहीत हीच असणारी आमची भूमिका आहे